जिल्हा सत्र न्यायालय लिपिक या पदाची typing करत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल येत होते की typing कोणत्या कीबोर्डवर करावी, कोणत्या कंपनीचा कीबोर्ड यूज करावा. तर अशी आशा करून हा मी व्हिडिओ तयार केलेला आहे की 100% तुमची तयारी झालेली असेल, तर त्या दृष्टिकोनातून आपण माहिती पाहणार आहोत. तर पहा, एकंदरीत जर विचार केला तर हा कीबोर्ड आपल्याला दिसत आहे. आता माझ्याजवळ 3 ते 4 कीबोर्ड आहेत, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. यामध्ये पहा, सुरुवातीचा जो कीबोर्ड आहे यामध्ये जे कंपनी असतात कंपनीनुसार ह्या बटनामध्ये चेंजेस असतो. 1 ते 2 बटनामध्ये तेच आपण डिस्टन्स यामध्ये पाहणार आहोत, कारण जर आपल्याला बोट एखादा एकीकडे गेला तर typing मध्ये मिस्टेक होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे पहा, हा जो डेलचा आहे, डेलमध्ये तुम्हाला बदल कुठे दिसणार आहे. आता डेल जर ह्या ठिकाणी दिसला तर तुम्हाला दिसत आहे बॅकस्पेस, एंटर, शिफ्ट, आणि हा सुद्धा एक छोटासा डेलचाच काय आहे, कीबोर्ड आहे. यामध्ये तुम्ही सुद्धा व्यवस्थित पूर्ण कीबोर्ड पाहून घ्या. आणि त्याच्यानंतर समोरचा जर पाहत आहात तर हे जास्तीत जास्त आपल्याला जे ऑनलाईन सेंटर असतात, एक्झाम जे होत असतात आपल्याला, त्यामध्ये अशा प्रकारचे कीबोर्ड्स आपल्याला दिसून येतात. तर यामध्ये जर पाहिलं तर पहा, दोन्हीमध्ये बऱ्याच प्रमाणे डिस्टन्स दिसत आहे. एंटर आणि त्याच्यानंतर ॲरोचा जो बटन आहे, त्याच्यानंतर शिफ्ट आहे, तो जर आपण यामध्ये पाहिलं कशामध्ये, डेलच्या कीबोर्डमध्ये, तर जागा ही त्यांची वेगळी आहे. म्हणजेच हाच थोडासा डेलमध्ये आणि अदर्स जे काही कीबोर्ड आहे त्याच्यामध्ये आपल्याला फरक आढळून येतो. एवढाच फरक आहे, बाकी काही फरक नाही. तर तुम्हाला तयारी करायची असेल तर 100% डेल या कीबोर्डचा तुम्ही वापर करा, कारण डेलवर जर तुम्हाला चांगल्या प्रकारे typing करता आली तर तुम्ही कोणत्याही कीबोर्डवर typing व्यवस्थितपणे करू शकता. आहेत ह्या डेलची जर किंमत पाहिली 500 550 पर्यंत तुम्हाला हा डेलचा कीबोर्ड मिळून जाईल आणि चांगल्या प्रकारे तुमची तयारी होऊन जाईल.